नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ऋषिकेश हा सौमित्रा आणि अवंतिकाला म्हणत असतो की जानकी कुठे येणार नाही, मी तुम्हाला सांगितले ना एकदा आमच्या घरामध्ये पाऊल ठेवायचे नाही. तेव्हा मात्र हे ऐकून सौमित्रा आणि अवंतिका यांना खूप वाईट वाटते आणि जानकीला सुद्धा ऋषिकेशचा राग येतो, कारण ऋषिकेश का असे वागत असतील हे जानकीला माहीत असतं, परंतु अवंतिका आणि सौमित्राशी यांनी असं वागायला नको असे जानकीला वाटत असते, कारण नानांनी हे जानकीला बोलवण्याचे सौमित्रा आणि अवंतिकाला सांगितलेले असतात म्हणून ते तेथे आलेले असतात. तर ऋषिकेश म्हणत असतो की तुमच्या नानांना सांगा की तुमच्या त्या दुसऱ्या सुनेला बोलवायला, त्या ऐश्वर्याला, ती करून देईल तुमचं सर्व काम. तसेही खोटं बोलण्यात ती माहीर आहेच आणि लोकांच्या कपाळावर खोटं नाणं टेकवायला सुद्धा ती पटाईत झाली. तेव्हा सौमित्रा आणि अवंतिकाला हे काही ऋषिकेशचे बोलणे क- कळत नाही. तेव्हा ऋ- सौमित्र विचारतो की काय खोटं नाणं? तेव्हा जानकीला सुद्धा अगदी असा धक्का बसतो की आता हे सर्व सौमित्रा आणि अवंतिकाला सांगतील की काय. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की अच्छा, म्हणजे तुम्हाला काहीच माहिती नाही तर. तेव्हा सौमित्रा आणि अवंतिका एकमेकांकडे पाहत असतात की नक्की ऋषिकेश दादा काय बोलतो. तेव्हा जानकी मात्र रडत असते. तर ऋषिकेश जानकीला म्हणतो की जानकी सांग तू यांना त्या ऐश्वर्याने कसं तुझ्या कपाळावर खोटं टेकून कसं हळदी कुंकू साजरं केलं ते. तेव्हा अवंतिका म्हणते की वहिनी अहो काय केले त्या ऐश्वर्याने, प्लीज सांगा ना वहिनी, आम्हाला खरंच काहीच कळत नाही. म्हणून अवंतिका खूप जीव कासावीस करून विचारत असते. तेव्हा जानकी मात्र सांगायला तयार नसते. तेव्हा सौमित्र सुद्धा म्हणतो की वहिनी प्लीज, अगं आमच्यापासून तू काही लपू नको, सांग की त्या ऐश्वर्याने काय केले, तुझ्याबरोबर काय वागली ती. तेव्हा जानकी घडलेला सर्व प्रकार शेवटी रडतच सौमित्राने अवंतिकाला सांगायला सुरुवात करते की तिने जी काही सारंग आणि ऐश्वर्या गाडीमध्ये आले होते आणि मी तेथे गाडी पार्किंगमध्ये गाडी पुसण्याचं काम करत होते आणि तिने सुद्धा मला गाडी तिची पुसण्यासाठी सांगितली आणि जे मी एकदा गाडी तर अगदी म्हणजे व्यवस्थित स्वच्छ केली, परंतु तरीसुद्धा तिने कॉफी त्यावर ओतली आणि ती सांडलेली कॉफी आहे ती परत मला म्हणजे अशी स्वच्छ करण्यासाठी सांगितली. असे तिने माझ्याबरोबर जे काही केले ते सर्व ती सांगत असते. आणि ऐश्वर्या तिला म्हणलेली असते की गाडी तू इतकी छान अशी चमकवलीस त्याबद्दल मी तुला बक्षीस देते आणि ते खोटं जे नाणं आहे तर ते तिने माझ्या कपाळाला चिटकवले अगदी सर्वांच्या समोर. हे सर्व ऐकून सौमित्राला आणि अवंतिकाला खूप राग येतो. सौमित्र म्हणतो की इतक्या खालच्या थराला गेली ती बाई. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की हो. ऋषिकेशचा जीव इतका तळतळलेला असतो. ऋषिकेश म्हणतो की अरे सौमित्र, तिला खाली उतरवण्याची तुमच्यात कुणातच धमक नाही, सगळ्यांनी तिला डोक्यावर चढून ठेवले आणि तुमच्या त्या रणदिवे बाई त्या सुद्धा अगदी तिच्या मुठीत आहे आणि तो तिचा बैल सारंग सारंग सुद्धा तिच्या मिठीत आहे. अरे अख्ख्या घराला तिने आपल्या तालावर नाचवले आणि जर तुम्हाला नाचायचं असेल तर तुम्ही सुद्धा तिच्या तालावर नाचा, परंतु माझ्या बायकोला मात्र त्या घरात घेऊन जाऊ नका.
कारण तिने जो काही अपमान माझ्या बायकोचा केला तर तो बाद झाला. आता यापुढे झालेला अपमान मी नाही सहन करू शकत. म्हणून ऋषिकेशचा जीव खरंच खूप तळतळलेला असतो. तेव्हा लगेच सौमित्र म्हणतो की अरे दादा पण, तेव्हा लगेच ऋषिकेश इतका चिडतो की शेवटचं मी तुला सांगतो की सौमित्र सुमित्रा रणदिवे, आजपर्यंत मी कधीही तुझ्यावर हात उचललेला नाही आणि आज मात्र तू वेळ ती आणू नकोस. मी तुला निघ म्हटलं ना, निघ लगेच. तेव्हा लगेच जानकी ही ऋषिकेशवर ओरडते की ऋषिकेश अहो काय बोलतात, सौमित्र भाऊजी तुम्ही लक्ष देऊ नका. परंतु सौमित्र सुद्धा लगेच बाहेर निघून जातो, म्हणजे तो सुद्धा तेथून जायला निघतो. तर जानकी म्हणते की अवंतिका तू सौमित्राला, तर स अवंतिका लगेच सौमित्राच्या मागे जाते आणि जानकीला ऋषिकेशने त्यांचा जो काही अपमान केला हे मात्र तिला नाही पटत. जानकी खूप रडत असते आणि ऋषिकेशला म्हणते की काय ऋषिकेश, कोणता प्रकार आहे तुमचा हा वागण्याचा, कुणाचा राग तुम्ही कुणावर काढतात, त्यांची काय चूक होती म्हणून तुम्ही त्यांच्यावर इतका राग काढतात. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की बरोबरच आहे जानकी, मी जे काही वागतो ते, कारण काय बरोबर आहे त्यांचा, तू मात्र त्यांची बाजू घेऊ नकोस. अगं हे सर्व नालायक आहे एकाच ते घरातले ऋषिकेश, असे खूप आवाज इतका तळतळून म्हणत असतो, कारण त्याचा राग इतका अनावर झालेला असतो की नक्की तो काय बोलतो, कुणाचा अपमान करतो हे काही त्याला कळत नाही. कारण जानकीचा जो काही अपमान झालेला आहे तो त्याला सहन होत नाही, म्हणून तो जानकीला पुन्हा बजावतो की मी तुला आत्ता सांगतो, हे सर्व नालायक लोक आहेत, आपलं आपलं म्हणतात आणि परकेपणाचा सुरा पाठीत खूप असतात. त्यामुळे जानकी मी तुला सांगून ठेवतो की तू नानासाहेबांना भेटायला जाणार नाही म्हणजे नाही. तेव्हा जानकी ही खूप रडत असते आणि जानकी म्हणते की मी सौमित्र भाऊजींना तर भेटू शकते ना. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की नाही जानकी, तू त्याला सुद्धा नाही भेटू शकत. तेव्हा जानकी सुद्धा काही घाबरत नाही. जानकी म्हणते की ऋषिकेश अहो सौमित्र भाऊजींची आणि अवंतिकाची काही एक चूक नसताना तुम्ही त्यांना का बोलतात, का त्यांचा अपमान करतात, वाटेत असे तुम्ही त्यांना बोलतात. अहो त्यांचा एकदा विचार करा की त्यांच्या मनाला काय वाटलं असेल. या बाबतीत मात्र मी तुमचं काही एक ऐकून घेणार नाही, मी त्यांना भेटणार म्हणजे भेटणारच. म्हणून ऋषिकेशचे न ऐकता जानकी लगेच डायरेक्ट निघून जाते. ऋषिकेश तिला थांब जानकी थांब जानकी असे म्हणत असतो, परंतु जानकी मात्र लगेच घाईने जाते. तेव्हा ऋषिकेश जोरात जानकी असे जानकीवर ओरडतो. त्यानंतर इकडे मात्र ऐश्वर्या घरी येते आणि घरी आल्यानंतर आजीला सांगत असते की काय अहो त्या जानकीने माझी गाडी पुसली. तेव्हा आजी म्हणते की काय काय सांगतेस ऐश्वर्या, जानकीने तुझी गाडी पुसली आणि हीच तिची लायकी आहे, तिला असेच पाहिजे. त्यामुळे उद्या सुद्धा तू एक काम कर, आपल्या घरातील सर्व गाड्या आहेत त्या तिकडे घेऊन जा आणि धुवून सो म्हणजे स्वच्छ करून पुसून वगैरे अगदी घेऊन ये. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की हो ना आजी, अहो मी एक काम करते, की माझे चार पाच डमी तयार करते आणि त्यांना गाडीत बसवते आणि सांगते की गाडी पुस म्हणून. काय आजी, अहो काय बोलता, तुमचा खरंच काही नेम नाही. पण मला एक गोष्ट सांगा की अहो आजी, हे घर इतकं शांत का दिसते? घरात कुठे कुठे गेले ही सौमित्रा आणि अवंतिका? तो डिनर सेट अवंतिका. तर आजी म्हणते की अगं हो, आत्ता माझ्या लक्षात आले. अगं तेच तर सांगायला मी तुझ्या खोलीत आले होते. अगं जेव्हा आम्ही मगाशी सीताफळ खात नानांच्या खोलीच्या बाहेर उभे होते तेव्हा मात्र मी माझ्या डोळ्यांनी बघितलं आणि बघते तर काय. ऐश्वर्या विचारते की काय, तर आजी पुन्हा म्हणते की बघते तर काय. ऐश्वर्या म्हणते की आजी पटापटा सांगा की नक्की काय काय बघितलं तुम्ही. तेव्हा आजी म्हणते की नानासाहेब हे अवंतिका आणि सौमित्र या दोघांशी बोलत होते. तेव्हा ते ऐकून तर ऐश्वर्या पूर्णपणे घाबरते आणि आजीला विचारते की काय ते बोलत होते अहो अवंतिका आणि सौमित्राशी, म्हणून तिला खूप टेन्शन येते. तेव्हा आजी सांगते की अगं अगं ते असे बोलत नाही तर खुणेने सांगत होते आणि कसे बोलत होते हे आजी सांगते, परंतु त्या अवंतिका आणि सौमित्राने तर बरोबर ओळखले की नक्की नाना काय म्हणत होते. आजी म्हणते की अगं काय म्हणत होते हे तुला माहिती आहे का? ऐश्वर्या विचारते की काय, तर आजी म्हणते की अगं ते जानकीला घेऊन या असे सांगत होते. म्हणून आता त्यांच्या सांगण्यावरून सौमित्रा आणि अवंतिका ही दोघेही तिला आणण्यासाठी गेले. तेव्हा ऐश्वर्या लगेच तटकन उठते आणि काय आजी आता हे सर्व सांगतात का? हे तर तुम्ही मला अगोदर सांगायला हवं होतं, इतका वेळ गोष्टी करत बसलात. आजी म्हणते की अगं हेच सांगण्यासाठी मी तुझ्याकडे आले होते, परंतु तू मात्र अगोदर तुझ्या पराक्रमाच्या गोष्टी मला सांगायला सुरुवात केली आणि तू तेच सांगण्यात रमली होती आणि मी सुद्धा तुझ्या त्या गोष्टी ऐकण्यात रमले होते, त्यामुळे हे सांगता सांगता मात्र राहून गेलं. तेव्हा ऐश्वर्याला राग येतो. ऐश्वर्या म्हणते की आजी यापुढे मी एकही गोष्ट तुम्हाला आता नाही सांगणार, त्यामुळे चला आता जानकीचा बंदोबस्त करण्यासाठी. आजी म्हणते की काय, तर ऐश्वर्या म्हणते की चला चला. त्यानंतर इकडे अवंतिका सौमित्राला समजावते, परंतु सौमित्र खूप रडत असतो. अवंतिका म्हणते की अरे सौमी तू रडू नकोस, कारण दादा जे काही बोलले ते, तर सौमित्र म्हणतो की मला त्याचे खरंच वाईट नाही वाटले, मी तर म्हणतो की त्यांनी खरंच माझ्या कानामागे मारायला हवी होती, कारण घरच्यामुळे दादा इतकं काही सहन करतो अपमानाचं, त्याला किती वाईट वाटत असेल. म्हणजे त्याने एक जरी माझ्या कानामागे मारले असती तर त्याला थोडंसं बरं वाटलं असतं, शांत झाला असता तो. तेव्हा अवंतिका ही अरे सोमी पण मला उलट वाटतं, ऋषिकेश दादा जे काही करायला निघाला होता ते आता मी करते. त्या ऐश्वर्याने जानकी वहिनीचा अपमान केला तेव्हा आता मीच जाते आणि दोन तिच्या मुस्कटात लावते. तेव्हा जानकी बाहेर येते. जानकी म्हणते की नाही अवंतिका, अगं रणदिव्यांचे हे संस्कार नाहीत, मारणं झोडणं आपल्या रणदिव्यांची भाषा नाही अवंतिका. तेव्हा अवंतिका म्हणते की अहो वहिनी पण त्या खोट्या नाण्याचं जे काही प्रकरण आणि इतका अपमान, अहो तुमच्या पायाच्या धुळीला सुद्धा हात लावण्याची त्या ऐश्वर्याची लायकी नाही. वहिनी मी तुम्हाला म्हणाले होते की मी संयमाने लढेल, परंतु आता मात्र नाही, आता मला शांत नाही राहवत, मी आता तिला म्हणजे जाब विचारणार म्हणजे विचारणारच, त्यामुळे आत्ताच्या आत्ता जाते आणि मी तिला चांगलं बघूनच येते. तेव्हा अवंतिका अगदी तापलेली असते. तिला ऐश्वर्याला आता काय करू आणि काय नाही असा जानकी वहिनीचा केलेल्या अपमानाचा बदला घ्यायचा असतो. तेव्हा अवंतिका जाणार तोच ती जानकी तिचा हात धरते. जानकी म्हणते की अवंतिका, अगं किती वेळा मी तुला समजावू, जरा थोडी शांत हो, जरा संयम ठेव. अगं मला माझ्या घरामध्ये शांतता, अगं प्रेम हवंय, हे क्लेश भांडणं वगैरे नकोय. अगं तू तर एक वकील आहेस, मग कोर्टात सुद्धा भांडणाने नाही तर मुद्द्याने केस जिंकली जाते. तेव्हा अवंतिका म्हणते की अहो पण वहिनी, तर जानकी म्हणते की नाही अवंतिका, तुला शांत राहणे खूप गरजेचं आहे आणि जो काही हा प्रकार झालेला आहे तू कुणाला सांगायचा नाही. तेव्हा अवंतिका म्हणते की वहिनी, तर जानकी म्हणते की नाही अवंतिका, अवंतिका तू मला वचन दे की माझ्याबरोबर जे काही झाले त्याची वाच्यता तू कुठेही नाही करणार. तेव्हा जानकी आपला हात पुढे करते तर अवंतिका ही जानकीच्या हातामध्ये हात देते आणि वचन देते की मी हे कुणाला नाही सांगणार. तेव्हा सौमित्र भाऊजी खूप रडत असतात तर जानकीचे सौमित्र भाऊजींकडे लक्ष जाते आणि लगेच जानकी ही आपले हात जोडून सौमित्र भाऊजींची माफी मागते की मला माफ करा प्लीज. सौमित्र रडतच जानकीचे हात धरतो की वहिनी काय करतेस तू हे. जानकी म्हणते की नाही सौमित्र भाऊजी, मी मनापासून हात जोडते. ऋषिकेश जे काही तुम्हाला बोलले ते मला खरंच नाही पटलं. ते जे काही बोलले ना त्यांचं बोलणं रा- म्हणजे मनाला लावून घेऊ नकास. एकतर आमच्यासोबत कोणी नाही, त्यामुळे तुम्ही दोघेही आमच्यापासून दूर जाऊ नका प्लीज भाऊजी, तुम्ही त्यांचं बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नका. अगदी जानकी रडा रडून कासवीस होऊन हे सर्व बोलत असते. सौमित्र खूप मोठ्या मनाचा असतो. सौमित्र म्हणतो की अगं वहिनी, खरंच दादाचं बोलणं मी कधीही मनावर घेतलेलं नाही, परंतु प्लीज असे तू हात जोडू नकोस ग. दादा जे काही रागवतो त्याचा राग अगदी साहजिकच आहे आणि आम्ही सर्वांनी मिळून तो त्याचा राग दूर करू. तुम्हाला पुन्हा आम्ही मानाने घरात घेऊन येऊ. तेव्हा जानकीला एक खूप मोठा आधार मिळतो. तेव्हा अवंतिका म्हणते की अरे सौमी, पण आत्ताचं काय, अरे नानांना वहिनीला भेटायचं. तेव्हा सौमित्र म्हणतो की आता मी काय बोलू ते खरंच मला नाही कळत. कधी कधी सिच्युएशन अगदी विचित्र होऊन जाते की काय करू आणि काय नाही हे कळतच नाही. जर ऐश्वर्याने आज हे केलं नसतं तर ती जानकी वहिनीसोबत आज अशी वागली नसती तर दादाने नक्की आज जानकी वहिनीला नानांना भेटायला येऊन दिले असते. वहिनी तू प्लीज ये ना, अगं नानांना काहीतरी तुला सांगायचे, त्यामुळे प्लीज तू ये, जे फक्त तुलाच कळू शकतं, वहिनी प्लीज ये. तर अवंतिका म्हणते की हो वहिनी प्लीज तुम्ही या ना, नानांना काहीतरी सांगायचे, एकदा तरी या. तेव्हा जानकी म्हणते की सौमित्र भाऊजी, अहो एरवी जर दुसरं काही असतं तर ते मी ऐकलं असतं, पण जर मी त्या घरात गेले तर हे ऋषिकेशला नाही आवडणार, माफ करा, मला त्यांच्या शब्दाबाहेर नाही जाता येणार. म्हणून जानकी ही अगदी नाराज होऊन आतमध्ये जायला निघते. तेव्हा सौमित्र म्हणतो की वहिनी, अगं तू जे फराळ करून पाठवले त्याची शपथ तुला आहे. तेव्हा जानकी लगेच थांबते आणि परत वळून ती सौमित्राकडे पाहत असते. तर सौमित्र म्हणतो की वहिनी एकदा प्लीज एकदा तू नानांना भेटून जा, केवळ नानांसाठी. तेव्हा जानकी परत आपले मागे वळून आपल्या सौमित्र आणि अवंतिका जवळ येते आणि ती नानांना भेटायला तयार होते. ते ऐकून तर खरंच अवंतिका आणि सौमित्राला खूप आनंद होतो. तेव्हा जानकी म्हणते की ऋषिकेश कामासाठी जेव्हा बाहेर जातील तेव्हा त्या वेळेला मात्र मी येऊ शकते, परंतु चुकूनही कुणाला कळायला नको. तुमच्यासाठी आणि नानांसाठी मी परत यायला तयार आहे आणि ऋषिकेशच्या रागाची जी काही लक्ष्मण रेषा आहे तर मी पार करायला तयार आहे, पण हे कुणाला कळायला नको. तेव्हा सौमित्रा आणि अवंतिका खुश होतात. त्यानंतर इकडे रणदिव्यांच्या घरामध्ये सुमित्रा ही माळ जपत असते आणि तिचं ते जप पूर्ण झाल्यानंतर ऐश्वर्या तेथे येते आणि आजी सुद्धा तिच्या सोबत असते, कारण आता सुमित्राचे कान कसे भरवायचे आणि जानकीला या घरात कसे येऊन द्यायचे नाही असं त्यांना सुमित्राच्या कानात सांगायचे असते आणि तिला भडकून द्यायचे असते. त्यात आजीची मात्र ही जास्तच भर असते. आजी म्हणते की काय ग सुमित्रा, अगं घराच्या शांततेसाठी तू हा जप करते, परंतु सौमित्र मात्र तुझा या घरात असं अशांतता पसरवण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हा सुमित्रा म्हणते की अशांतता म्हणजे काय? तेव्हा ऐश्वर्या लगेच म्हणते की हो आई, अहो ज्या बाईने आपल्या घराच्या सुखाची राखरांगोळ केली तर त्याच बाईला आपले सौमित्र भाऊजी अवंतिका परत आणायला गेले. तेव्हा सुमित्रांचा काही विश्वास बसत नाही. सुमित्रा म्हणते की छे छे, सौमित्र असं काही नाही करणार. आजी म्हणते की हो ना, प्रत्येक होला हो करणारा सौमित्र तुझा श्रावणबाळ नाही, अगदी पहिल्यापासून, अगदी पहिल्यापासून नाही. आणि आता तर काय, दादा आणि वहिनीच्या प्रेमाची पट्टी तर त्याच्या डोळ्यावर आहे आणि ती पट्टी अजून कुठे निघालेली आहे. तेव्हा सुमित्रा विचारते की अगं पण सौमित्र हा जानकीला का घरात परत आणेल? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की आई, अहो स्वतःची मनमानी करायला ते दोघे तिकडे गेलेत आणि नाव मात्र आपल्या नानांचे पुढे करतात. तेव्हा सुमित्रा विचारते की म्हणजे ऐश्वर्या तुला नक्की काय म्हणायचे? तेव्हा लगेच ऐश्वर्या सांगायला सुरुवात करते की आई, अहो आजी मला असे म्हणाल्या, सौमित्र भाऊजी आणि अवंतिका ही नानांच्या खोलीत गेले होते नानांशी बोलायला आणि नानांना भेटायला, आणि ते जेव्हा बाहेर आले तर नाना असे म्हणाले होते की जानकी वहिनीला इथे बोलावून घे आणि नाना जानकी वहिनीचा जप करतात की त्यांना घरी घेऊन ये म्हणून. मग आई तुम्ही मला सांगा की हे कसं शक्य आहे? अहो पण यांना कसं कळलं की आई पण सॉरी बर का, अहो नानांना तर अजून नीट बोलता सुद्धा येत नाही. म्हणजे कदाचित असे सुद्धा असू शकते की नानांना काहीतरी वेगळे सांगायचे असेल, परंतु ह्या दोघांनी मात्र त्यांच्या त्यांच्या परीने काहीतरी वेगळा अर्थ असा काढून ठेवला असेल. त्यामुळे आई प्लीज जरा तुम्ही विचार करा. म्हणजे हे बघा आई मला असे म्हणायचे की नाना अजून पूर्णपणे रिकवर नाही झाले आणि अशा सिच्युएशनमध्ये जानकी वहिनी जर नानांच्या समोर आल्यात आणि नानांना जुनं काहीतरी आठवले आणि नानांना ते जानकी वहिनीला बघून पुन्हा काहीतरी जर त्रास झाला तर मग आपण काय करणार? नानांची तब्येत जर आणखीन बिघडली तर? तेव्हा ऐश्वर्या मात्र असा मुद्दा पॉइंट सुमित्राच्या डोक्यामध्ये घालते की सुमित्रा सुद्धा आता ऐश्वर्याला होला हो करणार असते आणि ऐश्वर्याचं ऐकणार असते की खरंच असे काहीतरी होईल हा सुमित्रा विचार करते. तेव्हा ऐश्वर्या आणखीन ही कान भरवण्याचा प्रयत्न करत असते की आई अहो मला एक गोष्ट सांगा, जर नानांच्या मनात जर काही असतं तर सर्वात अगोदर त्यांनी तुम्हाला सांगितले असते, हो की नाही आई? आई मी तुमच्यासमोर हात जोडते म्हणून ऐश्वर्या लगेच हात जोडण्याचे नाटक करते. आई प्लीज तुम्ही असे काही होऊन देऊ नका, त्या जानकीला आपल्या घरात येऊन देऊ नका जिच्यामुळे भावाभावात भांडणं झाली. तुमची ओवी अहो तुमची ना लाडकी नात तिच्यामुळे तुमच्यापासून दूर गेली. अहो जिच्यामुळे नानांचा रुबाब होत्याचा नव्हता झाला, त्यामुळे आई त्या बाईची सावली मात्र या घरात नकोय. अहो ते ऋषिकेश दादा तर कधीही तुम्हाला आई म्हणणार नाही, इतके टोकाचे तुम्हाला बोलून गेलेत. कुणामुळे? त्या जानकी वहिनीमुळेच ना. मग आई मी तुम्हाला सांगते की त्या जानकी वहिनीचं आपल्या घरात पाऊल सुद्धा पडून देऊ नका आणि नानांवर तिची सावली सुद्धा पडून देऊ नका. आणि आई जर ती जानकी वहिनी आपल्या घरात आली तर पुन्हा आपल्या घरात एक मोठं असं वादळ येईल आणि ते वादळ ह्या जपमाळेने सुद्धा शांत नाही होणार. म्हणून सुमित्राला आणखीन भडकावून देते की सुमित्रा असं काहीतरी करेल की जानकीला या घरात येऊन देणार नाही, असे ऐश्वर्या तिचे कान भरते. तेवढ्यात लगेच दरवाजाची बेल वाजते. तर ऐश्वर्या म्हणते की आई मला असे वाटतं की सौमित्र भाऊजी आणि अवंतिका आलेत, त्यामुळे आता तुमच्या तुम्हीच त्यांच्याशी जे काही आहे ते व्यवस्थित बोला. तेव्हा सुमित्रा लगेच उठते आणि दरवाजा उघडते. तर आजी आणि ऐश्वर्या एकमेकांकडे बघून खुणावतात. तर लगेच दरवाजा उघडल्यानंतर सुमित्रा डायरेक्ट सौमित्राला विचारते की काय रे सौमित्र, कुठे गेला होता? तेव्हा सौमित्र शांत राहून ऐश्वर्याकडे बघत असतो आणि सुमित्राला म्हणतो की त्या दोघींनी तर तुम्हाला सांगितलं असेलच. सौमित्र काही न बोलता जायला निघतो. तर सुमित्रा म्हणते की सौमित्र थांब. सुमित्रा लगेच स्पष्ट ही सौमित्राला विचारते की काय सौमित्र, तू त्या जानकीला परत या घरात घेऊन येतोस का? पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव की मी त्या जानकीला परत या घरामध्ये पाऊल सुद्धा ठेवून देणार नाही. तेव्हा अवंतिका लगेच पुढे येते, आई अहो नानांची तशी इच्छा आहे की जानकी वहिनीला त्यांना भेटायला बोलवायचं म्हणून नानांनीच तसे सांगितले. तर लगेच ऐश्वर्या ही लगेच मध्ये म्हणते की नानांची भाषा ही आईंना बरोबर कळते, मग त्या ठरवतील की त्यांना काय करायचे ते. मग तुम्ही का उगाचच पुढे पुढे करून त्या जानकी वहिनीला घरात आणण्याचा प्रयत्न करतात? ती तोडून ती लोकं गेलीत, घर त्यांनी सोडलं. येथे जेव्हा हे सर्व काही घडले तेव्हा ते बघण्यासाठी तुम्ही दोघेही येथे या घरात नव्हतात. अरे आईंना नको नको ते बोलले, तुम्हाला माहिती तरी आहे का? आजी लगेच पुढे येते. आजी म्हणते की हो ना, बरोबरच आहे. तो ऋषिकेश तर सारंगच्या अंगावर धावून सुद्धा गेला. ही सौमित्राला म्हणते की अरे जिला तू वहिनी वहिनी म्हणत होता त्या जानकीने मात्र तुझ्या वडिलांना जिन्यावरून ढकलून सुद्धा दिले. त्या नानांच्या खोलीमध्ये साप सोडला, मग त्या जानकीला तू घरात आणणार का? अरे खरं तर सौमित्र त्या दोघांच्या मुस्कटात तू लावायला पाहिजे. सौमित्राला खूप राग येतो. रागाने तो आजीकडे पाहत असतो. आजी म्हणते की येथे तर उलटी गंगा वाहते, काय रे सौमित्र, तू त्या सावत्र भावाला डोक्यावर घेऊन नाचणार आहे का? तेव्हा सौमित्र जोरात आजीवर ओरडतो की आजी बाद झालं, सक्का सावत्र मी नाही मानत. अगं माझ्या मनात सुद्धा नाही, जसा सारंग माझा भाऊ आहे तसा ऋषिकेश दादा सुद्धा माझा मोठा भाऊ आहे. जशी शरुताई माझी बहीण आहे तशी जानकी बहिणी सुद्धा अगदी मोठ्या बहिणीसारखी बहीण आहे माझी. ही सगळी माझीच माणसं आहे आणि तू जिच्यावर नानांना ढकलून देण्याचा आळ घेतेस, मी ते मानत नाही आणि बघतच राहा की लवकरच सत्य सर्वांच्या समोर येणार आणि यावेळी मात्र नाना इशाऱ्याने नाही तर तोंडाने बोलतील. त्या दिवशी मी तुझ्याशी बोलेन आजी आणि त्या दिवशी तू सांगेल तिच्या मुस्काटात लावेल असे ऐश्वर्याकडे बघत म्हणतो. तेव्हा सौमित्र सुमित्रा समोर येतो आणि आई फक्त दहा मिनिट नानांना जानकी वहिनीला भेटायचं हवं तर तू सुद्धा तेथे समोर थांब. तेव्हा सुमित्रा म्हणते की अजिबात नाही, की या घरात येणार नाहीच, अगदी कितीही इच्छा असली तरी मी नानांना आणि जानकीला भेटून देणार नाही. जी बाई त्यांच्या जीवावर उठली तिचं वारं सुद्धा मी त्यांना लागून देणार नाही असं सुमित्रा स्पष्ट तिचा निर्णय निर्णय सांगते. सौमित्र म्हणतो की आई अगं असे का करतेस तू? तेव्हा सुमित्रा म्हणते की स्पष्ट तू माझं ऐकून घे की मी तुला सांगते, शेवटचा माझा निर्णय असेल की जानकी मला या घरात आलेली चालणार नाही. ऐश्वर्याला मात्र आनंद होत असतो, अगदी तिच्या मनासारखे घडत असते. तेव्हा सुमित्रा असे बोलून तडकन आत जायला निघते तर आजी म्हणते की अगं सुमित्रा माझं तरी ऐकून घे, कशाला इतका डोक्यामध्ये राग घालतेस? म्हणून आजी सुद्धा सुमित्राच्या मागे जाते. तेव्हा लगेच ऐश्वर्या ही चुचू करते आणि सौमित्राला आणि अवंतिकाला हिनवत म्हणत असते की हत्तीसारखी तुमची जानकी वहिनी या घरात मिरत होती, मग आता काय चिचुंद्री होऊन मिळेल त्या फटीतून आतमध्ये येण्याचा प्रयत्न करते की काय? आता शक्य नाही, कारण या घरात मी आहे. दारं खिडक्या भोकं भगदाडं आत शिरण्याची प्रत्येक फट मी अगदी बुजून टाकेल. कितीही प्रयत्न करा परंतु साधी मुंगी सुद्धा माझ्या परवानगीशिवाय या घरामध्ये येऊन देणार नाही. तुमची जानकी वहिनी कोण आहे स्वप्न बघा, ती आत कशी येते. ऐश्वर्या आत जायला निघते तर अवंतिका ही रागातच येते आणि सणकणी असा तिचा हात धरते आणि काय ग ऐश्वर्या, याच हाताने तू त्या गाडीवर कॉफी सांडून जानकी वहिनीला पुसायला लावले होते ना, मग आता हाच हात धरून आई सुद्धा लवकरच तुला या घराच्या बाहेर काढणार आहे ऐश्वर्या. आणि जोरात तिचा हात झिडकारून देते आणि ऐश्वर्या अगं तू काही पण कर, दारं खिडक्या भोकं भगदाड काही बंद कर, पण जानकी वहिनी पुढे आईंच्या मनातील सर्वच भिंती या गळून पडतील, मला पूर्णपणे खात्री आहे. आणि नानांच्या म्हणशील त्यांच्या मनाच्या मातीत जानकी नावाची तुळस कायमची रुजून बसली. मनाची दारं हे जानकी वहिनीसाठी कायम उघडीच आहेत आणि त्यांच्यासाठी तू काय, तू तर काहीच बंद परू म्हणजे करू शकत नाही. आणि राहता राहिला प्रश्न तुझा, म्हणजे ती वात लावून मी तुला फटाकेसारखं फोडून काढेल, म्हणजे तू तिकडे फटाकेसारखं पेटी पेटशील. शेवटी मला जे हवं आहे तेच मी करेल. आणि एक गोष्ट मात्र ऐश्वर्या तू लक्षात ठेव की जानकी वहिनीला परत या घरात आणल्याशिवाय मात्र मी गप्प बसणार नाही. तेव्हा अवंतिका ऐश्वर्याला ही चॅलेंज देते आणि ऐश्वर्या एकटक तिच्याकडे पाहत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये तेव्हा सौमित्र हा जानकीला फोन करतो आणि येथे एक प्रॉब्लेम झाला आहे जानकी वहिनी, आम्ही तुला घेऊन नानांना भेटायला येतो हे ऐश्वर्याला कळले, म्हणून तिने आणि आजीने मिळून आईचे कान भरले. त्यामुळे आता सगळेजण हे दारापाशी तलवारी घेऊन असतील, नानांना भेटणं इतकं सोपं नाही. तेव्हा जानकी विचारते की मग आपण काय करायचे, म्हणून सौमित्र हा जानकी सोबत एक प्लॅन करतो आणि जानकीला एका वेगळ्या वेशेत म्हणजे तिला असा ड्रेसमध्ये आणि गॉगल घालून तिला घरी घेऊन येतो. बेल वाजवतो तर सुमित्रा ही दरवाजा उघडते. जानकी ही आपला पूर्ण वेश बदलून तेथे आलेली असते सौमित्राची एक मैत्रीण बनून. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.